आणि असे वडे कोल्हापूरला कोणी कोणी खाल्लेले आहेत त्यांनी कमेंटमध्ये नक्की सांगा.
नमस्कार, मी कविता. स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी चॅनलमध्ये. गोडताईंचं, मैत्रिणींचं, तसेच मावशींचं, दादांचं आणि मित्रांचं खूप सारं स्वागत आहे. तर हा बुधवारचा दिवस होता. किचन वगैरे वरच्या सगळ्या स्टाईल, खालचं सगळं माझं क्लिनिंग, फरशी वगैरे सगळं बुधवारी झालेलं होतं. जिना वगैरे सगळं बाहेरचं धुवून वगैरे सगळं काढलं आणि संध्याकाळी मी मेहंदी काढलेली आहे. तुम्हाला डिझाईन कशी वाटली? तर शक्यतो मी शिवरात्रीला मेहंदी काढते, जरी कुठल्या ह्याला मला नाही जमली तर पण मी शिवरात्रीला काढतेच काढते, मला खूप आवडते. आणि मेहंदीचा कलर किती सुंदर आलेला आहे आणि इथं मोर काढलेला आहे. ज्यावेळी मी हात पुढं करेल ना, पुढच्या माणसांना तो स्पष्ट असा दिसेल, कोण बघल त्यांनी. तर अशा पद्धतीनं मेहंदी काढली. आणि ह्याची एक मज्जा सांगू का, ही मेहंदी रेग्युलर मेहंदीसारखी वाळून सुकून पडत नाही, तर ही हाताला चिकटते. आणि काय काय झालं ते मी पुढं सांगते. तर हा बघा बेल मला तुमच्या दादाने आणून दिलेला आहे आणि बेल खूप छान आहे, जास्त पानं वगैरे तुटलेली नाही आहेत बेलाची, एवढा बेल होता. आणि त्याच्यामध्ये सगळा बेल 5 पानांचा आलेला होता, कुठंतरीच 3 पानांचा आलेला होता. आणि मला खूप असा आवडला आहे आजचा बेल. इथं देठ काढून घेत आहे म्हणून म्हटलं तुमच्याशी शेअर करावं. आणि अशा पद्धतीनं अभिषेक घालून मी हे ताटामध्ये ना खाली बेल ठेवला आणि मग त्याच्यावरती अभिषेक घालून महादेवांची पिंड ठेवलेली आहे. आणि नंतर साईडला फुलं वगैरे ठेवली. सर्व बेल जो निवडून घेतला होता त्यातल्या 11 बेलपत्र आहेत ना मी अखंड छान सगळे बघून घेतले आणि 11 वेळा ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय म्हणत इथं मी वाहिलेलं आहे आणि फूल वाहिलेलं आहे. आणि तसंच मी मुलांना दोघांना 11 11 असे बेल वगैरे मी त्यांना दिले की त्यांनी पण ज्यावेळी मंदिरात जातील त्यावेळी दोघांना सांगितलं की हा बेल 11 11 वेळा म्हणजे असं एक एक वेळा ठेवून ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय म्हणावं. जसं मी पूजा करते तसं माझ्या मुलांनीही करावं असं मला वाटतंय. म्हणताना मग मी त्यांना असं काय सांगत असते ते देवळात जाऊन करतात आणि मनोभावे करतात. तर अशा पद्धतीनं बघा ही महाशिवरात्रीची पूजा आहे. आणि ज्यावेळी असं काही असतं ना तर घर प्रसन्न राहतं, मन प्रसन्न राहतं. तर सकाळी जो कार्यक्रमाला जायचं होतं मी पूजेमुळं गेली नाही, आराध्या गेली तिकडच्या कार्यक्रमाला. आणि अशा पद्धतीनं रांगोळी वगैरे काढून हुंबऱ्याचं वगैरे पूजन केलं मी, तुळशीला पण अगरबत्ती लावली. त्याच्यानंतर मग आम्ही गेलो माचनूरला दुपारी 3 वाजता, कारण की ना आम्हाला परत संध्याकाळी कार्यक्रमाला जायचं होतं. तर हे मेन द्वार आहे माचनूरमध्ये जाताना. तर पाहू शकता इथं किती छान छान सगळं असं विकायला वगैरे आलेलं असतं ना. कायम ह्या दरवाजाच्या बाहेर पण असतं साईडला तिकडं सोलापूरला जाताना. आणि अशा पद्धतीनं दरवर्षी खूप मोठी ही यात्रा जत्रा भरली जाते, 5 दिवस अशा पद्धतीनं असतं. पण आम्ही दरवेळी संध्याकाळी जातोय, गेल्या वर्षी पण सकाळी गेलो आणि ह्यावेळी पण सकाळी गेलो, कारण की आम्हाला पुढं कार्यक्रमाला जायचं होतं.
संध्याकाळी इथं दारू वगैरे उडते, मग ते पाहण्यासारखं असतं, छान असतं. पालखी फिरते, पालखीचं दर्शन होतं, त्यामुळं मग शक्यतो तरी संध्याकाळी जाण्याचा प्रयत्न करतोय. तर मग अशा पद्धतीनं आज आम्ही लवकरच गेलो. तर ते गेलेले आहेत पुढं, मी थोडंसं व्हिडिओ घेत होते इथं म्हणताना नारळ घेतला, चप्पल वगैरे काढली आणि आलो. तर अजून बघा मंदिरात खूप असं आत आहे मंदिर, खालच्या साईडला आहे.
बोलू काय जरा? तर आपण आलेलो आहोत माचनूरला महादेवाच्या दर्शनासाठी. तर हे पाठीमागचं आहे महादेवाचं मंदिर, खाली जायचं आणि आपण आता दर्शन घेऊया. एवढी सगळी गर्दी आहे, आता कधी नंबर यायचा आपला?
हे असं मोबाईलमध्ये बोलताना ना एक माणूस सारखाच टक लावून बघत होता. तर इथं मी रस घेतलेला आहे आणि पेढे पण घेतलेले आहेत. महादेवाच्या पिंडीवर म्हणलं अभिषेक करूया, पण पुढं जाऊन पाहचाल मला काय अभिषेक वगैरे करायला भेटला नाही. तर इथं खूप छान असं भजन कीर्तन चाललेलं होतं, पण मला वाटलं की इथं आहे ना शिवस्तुती जर ह्यांनी जर म्हणले ना खूप छान वाटेल. आणि त्यांनी नंतर नंतर पुढं जाऊन ती म्हणली आणि मला खूप असा आनंद झालेला होता. आणि मला तो उसाचा रस महादेवाच्या पिंडीवर वाहता आला नाही, कारण की आहे ना पालखी निघणार होती, त्यामुळं देवांना पुन्हा एकदा स्वच्छ करायचं असतं. त्यामुळं मग त्यांनी ते महादेवाची पिंड आहे ना स्वच्छ करण्यासाठी घेतलेली होती. ते म्हणले तुम्हाला जर आत नंतर जायचं असेल तर अर्धा तास तुम्हाला थांबावं लागेल, पण आम्हाला पुढं जायचं होतं कार्यक्रमाला, मग त्यामुळं आम्ही म्हणलं बरं राहू दे. आणि त्याच्यानंतर मग ज्यावेळी मी घरी आले ना मग मी तिथून बेल वगैरे घेतलेलं होतं. आणि इथं बघा किती छान अशी सुंदर रांगोळी काढलेली आहे, साकारलेली आहे, पण पुढनं घ्यायची माझ्या लक्षात नाही, त्यामुळे मग मी अशीच घेतलेली आहे. आणि नंतर घरी आल्यावर मी तो बेल आणि ऊसाचा रस पुन्हा चैतन्याकडे दिला. तो आधीच जाऊन दुपारी बेल वगैरे वाहून आलता, पण मला इथं माचनूरमध्ये महादेवांच्या पिंडीवर ऊसाच्या रसाना अभिषेक करता आलेला नाही, म्हणून मी चैतन्याला मंगळवेढ्यातल्या महादेवाच्या पिंडीवरती तो ऊसाचा रसाचा अभिषेक कर असं म्हणून सांगितलं आणि त्यानं तो करून आला. तर इथं तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीने आहे ना खूप स्वच्छता चालली होती, नाहीतर पूर्ण आतपर्यंत भाविकांना सोडतात, पण ह्यावेळी सोडलेलं नाही. आणि इथं आहे ना गणपती बाप्पांची मूर्ती किती छान आहे, खूप छान आहे आणि भव्य दिव्य मोठी आहे. मग बाहेर आल्यावर इथं अगरबत्ती कापूर वगैरे जाळतात. तर मी इथं बघितलेलं होतं की ना असं कापसाच्या खूप साऱ्या वाती करतात आणि एकदमच अशा इथं लावतात. पाहू शकताय तुम्ही इथं लावलेली आहे त्या लेडीजनी माझ्या शेजारच्या, पण ते तसं का लावतात ना ते मला माहिती नाही. आणि तेवढ्या वाती आपण घरीच करायच्या का तशा विकत भेटतात, जर कोणाला माहीत असेल तर सांगा, आणि मग मी पुढच्या वेळी नक्की तसं करेन. आणि इकडं नदीला पण ह्यावेळी जायला भेटलेलं नाही, कारण की खूप असं पाणी सोडलेलं होतं आदल्या दिवशी, त्यामुळं.
इथं कुलूप लावलेलं आहे, पाहू शकताय गेटला. आणि इथं पालखी वगैरे सजवलेली आहे, सगळं सजवून झालेलं आहे. मग म्हणलं आत महादेवाच्या पिंडीला आपला स्पर्श झाला नाही, पण इथं आता ह्यांची गादी होती आणि पालखीवरती घोंगडी होती. मग आम्ही त्याचं छान असं दर्शन घेतलं, मी पण घेतलं आणि त्यांनी पण घेतलं. आणि त्याच्यानंतर आम्ही इथं थोडंसं बसलो, पण इथं मी बोलण्याचा प्रयत्न केलाय, आवाज काही आलाच नसेल तुम्हाला.
पालखीमध्ये देव बसणार आहे, त्यामुळं मग आतमध्ये एंट्री दिलेली नव्हती.
आणि पालखी निघताना इथं गावातल्या लोकांना असा काही मान असतो ना, त्यामुळे मग इथं ते आरतीचं ताट घेऊन बसतात. आणि मग त्याच्यामध्ये आपण जे काही आणलेलं असतं साखर पेढे ते आपण तिथं घालायचं. ह्यावेळी मला तेल न्यायचं लक्षात नव्हतं, नाहीतर संध्याकाळी मी जर गेले ना तर तेल घेऊन जाते. तर आम्ही बघा वरती आलो आणि इथून मग मी थोडासा वरतून व्हिडिओ घेतला, पहिल्यांदाच घेतलेला आहे आणि खूप छान प्रसन्न असं वाटत होतं इथं आल्यावरती. तुम्ही पाहू शकताय सगळं नदीपात्र पण इकडं खूप छान सगळा दिसतोय. तर ही पंढरपुरातून निघालेली नदीचं पाणी आहे ना इकडे येते. तर तिथलं गेट का बंद केलं होतं माहित आहे का? पाणी सुटल्यानंतर पंढरपुरात एक मुलगा आहे ना तो बुडत होता अचानक पाणी आल्यामुळं. मग इथं तसं काय घडायला नको, त्यामुळं बहुतेक इथं पण अशा पद्धतीनं कटाक्षानं इथं दरवाजा बंद करण्यात आला. आणि मुलं पाहू शकताय अशा प्रकारे कुठं कुठं बसतात, स्टंटबाजी करतात. आई वडिलांना त्याची किती काळजी असते आपल्या आई वडील.
तर आम्ही इथं वरती आलेलो आहोत, पण तिकडं काही जाता येत नाही, त्यामुळे तिकडचं काही शूटिंग करता येत नाही. जितकं दाखवता येईल तेवढं मी दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर इकडं रस्ता आहे, तिकडं आम्ही आलेलो आहोत.
माचनूरवरून दर्शन घेऊन आलो, पटकन आवरलं, तोंड हातपाय धुतले आणि फक्त साडी बदलली आणि निघालो पंढरपूरला कार्यक्रमाला. चहा वगैरे काहीच घेतला नाही. मग एका ठिकाणी ह्याने म्हणले चहा घेऊया आणि तू सकाळपासून काही घेतलं नाहीस म्हटल्यावरती मग एक चहा घेतला. त्यांना सांगितलं जास्त कडक देऊ नका चहा, जेणेकरून तो लवकर पिला जाईल. आणि आम्ही गेलो कार्यक्रमापाशी, तर तुम्ही पहा.
त्याला प्राप्त झालेला आहे. हा लाभ उपलब्ध करून देणारे श्री पांडुरंग शिंदे साहेब व श्री रामेश्वर कोरे साहेब व त्यांच्या सर्व सहकाऱ्यांचा आपल्या सर्वांच्या वतीनं मनपूर्वक आभार व्यक्त करतो.
अशाच प्रकारचे धार्मिक आणि सामाजिक कार्य आपल्या हातून सातत्यानं घडत राहावं ही सदिच्छा या निमित्ताने व्यक्त करूयात. आणि प्रयागराज येथील त्रिवेणी संगमावर आपल्या अनेकांना जाणं शक्य झालं नाही, त्यांच्यासाठी हा योग आज या ठिकाणी आपल्याला उपलब्ध झालेला आहे.
तर सगळ्यांना हाय हॅलो आता म्हणते, कारण की जाऊन आले माचनूरला. त्याच्यानंतर मिस्टरांच्या इथं कामावरती आहे ना कार्यक्रम होता, तो काय होता ते तुम्हाला सगळं व्हिडिओमध्ये आधी पाहिले. तर कार्यक्रमाला जाऊन आलो पंढरपूरला. तर तिथनं काय आणले मी, तर हे पर्स आणलेले आहेत दोन, मला एक आणि आराध्याला एक. आराध्याची दाखवते आणि नंतर मग दोन्ही बॅक कॅमेऱ्यानं दाखवते. तर अशी आहे आणि माझी पण अशीच आहे, जरासं वेगळी आहे. आणि माचनूरमध्ये मी बोलण्याचा प्रयत्न केलेला होता, पण आवाजामुळं माझा आवाज तुमच्यापर्यंत गेला नाही, त्यामुळे मग मी तिथं व्हॉइस ओव्हर दिलेला होता. आणि आत्ता वाजलेले आहेत 9:30. तर चला आता आपण शाबू वडे करूया आणि ते कशा पद्धतीने मी करते ते तुमच्याबरोबर पण शेअर करते, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. 8 बटाटे शिजवून घेतलेत, शाबू भिजवून ठेवलेला आहे काल रात्रीच. इथं एवढे मिक्सरचं टोपण भरून शेंगदाणे घेतलेत. पहिला बटाटे बारीक करते आणि मग तुम्हाला व्यवस्थित दाखवते. तर आता ह्याच्यामध्ये जेवढ्या मिरच्या आहेत ना तेवढ्या सगळ्या मिरच्या घेणार आहे, कारण की मिरच्या तर एवढ्याच आहेत. आणि हे कढीपत्त्याची 2 पानं हे आता आपण मिक्सरला वाटून घ्यायचं आहे.
तुम्हाला सांगते, हा डबा खूप छान आहे आणि ह्याची क्वालिटी वगैरे छान आहे. ह्याच्यामध्ये हे सगळं जे मी साहित्य ठेवले ना तर खूप छान राहिलेलं आहे आणि हा फक्त मला मीशोवरती 85 रुपयाला बसलेला आहे.
तर 2.5 चमचे इथं पिंक सॉल्ट वापरलेला आहे, कारण की ना हे बघा साखरेसारखं दिसतंय, मग ते शाबूमध्ये नाही विरघळत म्हणताना मग मी असं बारीक करून घेणार आहे. आता ह्याच्यामध्ये थोडं थोडं शेंगदाणे घालून थोडं घालते पहिल्यांदा आणि हे वाटून घेते आणि नंतर शेंगदाणे बारीक करते. आणि इथं 1 चमचा जिरे बटाट्यामध्ये टाकून घेते आणि 1 चमचा इथं ठेवलेले आहे, ते आपण शेंगदाण्याबरोबर वाटून घ्यायचे, त्याच्यामुळे ना वड्याला टेस्ट खूप छान येते. तर इथं मिरच्या वाटून घेतलेल्या आहेत. तर ह्यातल्या मोठ्या मोठ्या मिरच्या मी बाजूला काढते आणि पुन्हा आपण शेंगदाणे बारीक करणार आहे ना त्यावेळी त्याच्यामध्ये टाकायचं.
बोलता बोलता मेहंदीचं सांगायचं राहून गेलं. तर बघा ती मेहंदी सुकल्यावरती आहे ना पडून जात नाही, तशीच हाताला चिकटते. आणि मग ती आहे ना मी झोपेतच माझ्या दोन्ही गालांवरती मेहंदी छान अशी उमटली होती. मग मला नंतर असं वाटलं की आपण कार्यक्रमाला माचनूरला जावं का नको, पण मी ती आंघोळी करताना आहे ना व्यवस्थित असं गालाला घासून स्वच्छ धुवून काढली.
थोडे मोठे आहेत, अजून बारीक करूया. बघा मोबाईल बंद होता, आता इथे शेंगदाणे काढून घेतल्यात आणि हे सगळं पहिल्यांदा मिक्स करूया. तिकडं तेल पण गरम होत आहे आणि जितका शाबू लागणार आहे तितका आपण ह्याच्यामध्ये काढून घेऊया. तर मी घालताना अर्धा किलो शाबू भिजत टाकलेला होता, 8 बटाटे. आणि आता आपल्याला ह्यातलं किती पाहिजे बसते शाबू तेवढा बघायचा. तर आता हे मिक्स करून घेऊया.
कुणाकुणासोबत अशा प्रकारे गालाला मेहंदी लागण्याचा प्रकार झालेला आहे.
बघा छान मिक्स करून झालेलं आहे. आता हे एका साईडला घेते. पहिल्यांदा थोडे वडे बनवून घेते, तळते. मुलांना आणि सासूबाईंना मिस्टरांना द्यायचे आहेत आणि थोडे दाखवते आणि मग नंतर बाकीचे मी करून घेते. किती मोठा किती लहान पाहिजे तेवढा तुम्ही करू शकताय. तर मी जरा आज वेगळ्या पद्धतीनं करणार आहे, त्यासाठी मला आता थोडं पाणी लागणार आहे. तर इथं हाताला लावायला पाणी घेतले. दरवेळीपेक्षा थोडेसे आपण हे मोठे करणार आहे. तुम्ही कधी कोणी कोल्हापूरला जर गेला असेल तर ह्याच्यापेक्षा पण मोठा वडा कोल्हापूरला भेटतोय. बघा महालक्ष्मी मंदिर आहे ना त्याच्या पाठीमागच्या साईडला, आणि तिथं पण ते चवीला खूप छान असे लागतात वडे. तर मी काही तितके मोठे नाही बनवणार, आपण घरी खायचे आहेत मग म्हटलं थोडंसं लहान बनवूया, तसेच पण थोडेसे लहान.
मी सकाळी उठल्यावर पूर्वा आणि ते मला म्हणाले की तुझ्या गालावर छान अशी मेहंदी उमटलेली आहे. त्यावेळी मला खूप टेन्शन आलेलं होतं, आता कसं जायचं दर्शनाला बाहेर.
दोन लहान करून घेते देवांना.
गालाला तर मेहंदी लागलेली आहे आणि कसं जायचं बाहेर, असा खूप असा डोक्यात विचार चालू होते. पण ते आंघोळी करताना मोठे 4 वडे केलेले आहेत.
गेले आणि लहान दोन केलेत. आता हात धुते आणि तळून घेते. गॅस मोठा ठेवलेला आहे. पहिला आपण जे देवासाठी केलेत ना ते तळून बघूया, म्हणजे आपल्याला तेलाचं टेम्परेचर कळते. पहिल्यांदा गॅस मोठा ठेवायचा, नंतर बारीक करायचा आपल्याला. लगेच हलवलेले नाही आहेत बघा, त्यामुळं ते फुटले पण नाही आहेत. छान तेलामध्ये तरंगायला लागल्यावर आपण पलटी मारलेली आहे. आता त्याच्या साईडला एक मी मोठा सोडून घेते. मोठा मी अजून हलवलेला नाही आहे.
आता हे देवाचे छान असे भाजले गेलेले आहेत. आता मी हे काढून घेते आणि देवाला नैवेद्य दाखवते. तोपर्यंत आपला हा वडा व्यवस्थित असा तळला जाईल. तर आता हे दोन मी देवाला ठेवते. देवाला नैवेद्य ठेवला. आता बघा हा वडा आपण पलटी मारायचा आहे. छान असा सोनेरी रंगाचा भाजलेला आहे, पाहू शकताय. आता हा छान भाजून घ्यायचा. ह्याला भाजण्यासाठी खूप वेळ लागतोय. तर भाजलेला आपण कसं ओळखायचं, तर हा बघा तेलावरती असा तरंगायला चालू होतोय, खाली अजिबात इथं चिटकलेला नाहीये. हा तरंगतोय सध्या. आणि ह्याला अजून एक 5 मिनिटं आपण छान परतूया आणि काढून घेऊया. आता हा छान भाजलेला आहे. आता हा थोडासा साईडला घेते आणि इथं दुसरा टाकून घेते. तर पाहू शकताय कलर किती छान आणि सुंदर आलेला आहे आणि कुरकुरीत पण झालेला आहे. तर अशा पद्धतीनं मी वडे तळून घेते आणि मग तुम्हाला दाखवते. आणि असे वडे कोल्हापूरला कोणी कोणी खाल्लेले आहेत त्यांनी कमेंटमध्ये नक्की सांगा. तर त्यांचे कढई मोठी असते त्यामुळं त्याचं साईज पण मोठी असते, पण मग मी काय तेवढी मोठी साईजचं केलेलं नाही आहे, असे मीडियम साईजचेच मी केलेले आहेत. तर किती छान फुगलेले आहेत बघा. तर आता हे द्यायचे आहे सासूबाईंना, मुलांना, त्यामुळे मी फोडणार नाही आहे. तर कसे फुगलेले आहेत टम्म इथं तुम्ही पाहू शकता. मी नंतरचा तुम्हाला एक फोडून दाखवेन. छान खुसखुशीत असे झालेले आहेत. तर हा पण तसाच फुगलेला आहे. आता हा काढून घेते. तर इथं बघा, इथं झालेले आहेत 11 आणि पाटीत आहेत आणि इथं तळत आहे. आता हे देते त्यांना, मुलांना आणि सासूबाईंना. मुलं खाऊन मग इकडे येतील, कारण की आम्ही बाहेर गेलो होतो त्यामुळे मग आता लेट झालेला आहे आज. तर ह्याच्याबरोबर ते काहीतरी दही वगैरे खातील, मी पण दही खाईन. तर आता मी माझे झाल्यावरती तुम्हाला दाखवते. कट्ट्यावर किती पसारा झालेला आहे. ते 2 वडे आहेत ना मी तेलामध्ये टाकले, 3 काढून घेतले आणि आहे ना पाटीमध्ये पाणी टाकलं, कारण की आहे ना ते आपल्याला सुकून नाही द्यायचं, नाहीतर ते ना निघत नाही मग लवकर. मग आता मी आहे ना हे वडे खाते.
तळ्यावरती आणि सगळं क्लीन करते आणि मग मी तुमच्याशी बोलते. तर मला इथे एक सांगायचं आहे बघा, <laughs> मी करताना कशा पद्धतीने इथं तेल सांडलेलं आहे, कारण की आज खूप वेळ झाला आहे ना फराळाचं करायला, त्यासाठी खूप वेळ झाला आहे. मग ना जर तुम्ही कोणी नवीन करत असाल तर ह्यामध्ये ना असं हळू साईडनं सोडायचं. तर मी दोन सोडताना इकडे एकदा पडलं आणि इकडं एवढं तेल पडलेलं आहे, त्यामुळे ना जरा जपून करा. आणि पुढं जाऊन मी तुम्हाला एक टिप सांगणार आहे की वडे कशामुळे चवीला होतात आणि काय काय हॉटेलवाले ते कसे मेंटेन करतात ह्याच्यावरती मी थोडंसं बोलणार आहे. तर मी तुम्हाला नंतर भेटते. इथं सांगायचं राहून गेलं, अर्धा किलो शाबू मध्ये हे पूर्ण आहे ना एवढा वाटका भरून हा झाला होता, भिजून फुगलेला होता, आता एवढा राहिलेला आहे. हा मी फोडल्यामुळं खूप जास्त दिसते. तर आता उद्या गुरुवार आहे, तर मग मी उद्या गुरुवारी खाईन. तर आता ह्याला असं मी झाकून ठेवणार आहे. तर इकडं कळशीवर होता ना, त्यामुळं मग तुम्हाला दाखवला नाही, म्हणताना म्हटलं आता एकदा दाखवूया. तर चला मग आता वडे तळते. 5 तर काही जाणार नाहीत, पण जेवढे जातील तेवढे खाते आणि मग मी तुम्हाला नंतर भेटते. तर आहे ना इथं दही मी असं फेटून घेतलेलं आहे, कारण की आहे ना हे विकतचं दही आहे, मग असं वड्या वड्यासारखं होतं. मग आता म्हटलं नाही का ह्याच्यावर खायचं आहे म्हटल्यावरती हे थोडंसं फोडून घेऊया. तर मी फोडून घेतले आणि तुम्हाला एक टेस्ट करून दाखवते. हां, तुम्हाला मी म्हटलं होतं ना एक तोडून दाखवते. हा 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 हा, तर पाहू शकताय किती सुंदर हा आतनं पण हा भाजला गेलेला आहे. तर चला आता एक तुम्हाला मी खाऊन दाखवते. तर खूप छान आणि टेस्टी झालेले आहेत. 11:15 वाजलेले आहेत आणि 2 मिनिटं झालेले असतील माझ्या मते. तर आहे ना असं थोडं मला टाचवर करावी लागेल. तर 5 मिनिटं घड्याळ पुढं आहे, तर 11:15 वाजून झालेले आहे. मी तोंड का धुतलं ते एक सांगायचं राहिलेलं आहे. तर इकडं आहेत आपले देवबाप्पा वगैरे. तर ना ज्यावेळी आपण काही पण तळण तळू, काहीही तळलं का नाही, खिडक्या आपल्या उघड्या असतात सगळं मान्य आहे, पण चेहरा धुतल्याशिवाय अजिबात झोपायचं नाही. दुपारी जरी तळला, सकाळी जरी तळला ना तळण किंवा काही पण, तर चेहरा धुवायचा. त्यामुळं काय होतं की आपल्या चेहऱ्यावरती आहे ना त्याचा तेलकट थर राहत नाही आणि त्यामुळे पिंपल्स वगैरे आपल्याला येत नाहीत आणि आपला चेहरा छान असा दिसतो. तर आता म्हणणार तुम्हाला हे सगळं कसं माहीत, तर मला हे सगळं माहीत म्हणजे की आमच्या मम्मीनं हे मला आधी सांगितलेलं होतं आणि आमच्या घरात सगळे फॉलो करतात, मीही फॉलो करते आणि तुम्ही करत नसाल तर तुम्ही पण करा.
तर पाहू शकताय सगळं भांडी वगैरे घासून तिथं माझं देवाला पुसायचं टॉवेल आहे, मी धुवून तिथं वाळत घालते आणि ते आहे ना देवारा खाली पुसायचं, फरशी पुसायचं ते कापड आहे, तर तिथंच मी टाकते. सकाळी मला तिथं घेता येते, दुसरीकडं टच वगैरे आपलं काही होत नाही, तिथं कुणीच टच करायला जात नाही, त्यामुळं ते सकाळपर्यंत तसंच छान राहतं. आणि इकडं सगळं असं आवरून घेतलेलं आहे. तर चला तुम्हाला आता बॅग दाखवते मी. तर बघा ह्या बॅग आहे ना मी पंढरपूरमध्ये घेतलेल्या आहे आणि अशामध्ये पांढरी एक होती आणि ही एक होती आणि ह्याला चमक पण आहे आणि ह्याचं कापड पण खूप छान आहे. मग म्हणताना मी आराध्यासाठी ही घेतलेली आहे, तर तिला आवडते का आपण बघूया ती आल्यावरती. आणि ही माझ्यासाठी घेतलेली आहे. तर मला वेगळी घ्यायची होती सगळ्या साडीवर जाईल अशी, पण तिथं स्टॉक संपलेला होता. आणि बघा चेन पण खूप छान आहेत, इथं दोन दोन आहेत चेन. तर ही अशा पद्धतीनं आहे, वापरल्यावरती ह्याला बघा खूप असं मोठा स्पेस आहे. तर तुम्हाला पर्सचे कलर आवडले का ह्या? आणि हे खादी टाईप आहे बघा कापड, आणि हे तसं नाही आहे मात्र बरं का, हे असं आहे. तर ह्या दोन बॅगा घेतल्या मी, खूप दिवस झालं घ्यायचं घ्यायचं म्हणत होते, म्हणलं आज शेवटी घेऊन टाकूया, कारण की आराध्यानं पण मला एक मागितलेली होती. आणि एक तुम्हाला दाखवते. तर बघा बांगड्या ठेवायचा असं आहे, मला माझ्या मैत्रिणीनं हळदी कुंकवाला दिलेलं होतं, तर इथं मी ठेवलेलं आहे. ह्या कार्यक्रमाला जाताना पिस्ता कलरच्या मी बांगड्या घातलेल्या होत्या. तर ह्याच्यामध्ये छान राहतात, फक्त थोडंसं ह्याला रिस्कीच आहे म्हणायचं. ह्याचं बटन दाबताना आहे ना, लावताना व्यवस्थित लावावं लागते. तर बघा ह्या 12, ह्या 12, ह्या 4 आणि ह्या 4, 32 बांगड्या ह्याच्यामध्ये बसतात. तर ह्या दोन बांगड्या आहेत ना, तर ह्या मी मगाशी पांढऱ्या साडीवरती घालून गेले होते माचनूरला. तर हे अशा पद्धतीनं आहे. आणि ह्याच्यामध्ये बांगड्या आपण कुठं पण ट्रॅव्हल्स वगैरे करताना आहे ना नेऊ शकतोय. तर अशा पद्धतीनं आहे. हे कागद लावले म्हणजे बांगड्यांना धक्का लागायला नको आणि बांगड्या आपल्या पिचकायला नको, त्यासाठी इथं बघा प्रेस केलं ना बांगड्यांना अजिबात धक्का नाही लागत, पेपर ठेवल्यामुळं व्यवस्थित असं हे बसते. वाटली माझी थोडीशी शॉपिंग ही दोन बॅगेचे. तुम्हाला कुठली बॅग आवडली ते पण सांगा. तर छान कट्टा वगैरे सगळं आवरून झाले, भांडी घासली, कारण की उद्या सकाळी आता आपल्याला उपवास सोडायचा आहे, मग भांडी लागतात, त्यासाठी भांडी वगैरे सगळी घासून ठेवलेली आहेत. आणि तुम्हाला मी म्हणली ना वड्याबद्दल मी तुम्हाला एक सिक्रेट सांगते. जे हॉटेलवाले असतात ना ते पिंक सॉल्ट वड्यामध्ये वापरतात, त्यामुळे त्यांचे वडे खूप छान टेस्टी लागतात आपल्याला. बघा साधं नमक टाकल्यावरती आपल्याला तसे नाही ते चवीला लागत, पण पिंक सॉल्ट जर त्यामध्ये टाकलं ना थोडं जरी, तर वडे हॉटेलमधल्यापेक्षा सुद्धा छान होतात.
आणि मी 2.5 चमचे पिंक सॉल्ट टाकलं, पण तुम्हाला जितकं चवीला लागतंय ना तुम्ही तितकं टाका, कारण की आमच्या घरी आहे ना थोडंसं माझे मिस्टर वगैरे थोडंसं जास्त नमक खातात, त्यामुळे मग म्हणलं उपवासा दिवशी थोडं चमचमीत असावं म्हणून. तर दुपारी आमच्या सासूबाईंनी सगळं फराळाचं वगैरे केलं होतं, मला पण बोलवलं होतं, पण मग मी महाशिवरात्रीला शक्यतो संध्याकाळी खाते, दिवसभर मग मी काही खात नाही, चहा किंवा एखादं फळ वगैरे खाते, पण ते आज ते पण नाही खाल्लं, कारण की कार्यक्रमाला वगैरे जायचं होतं, एका तर गेलेच नाही, आराध्या गेली होती. तुम्हाला पर्स कशी वाटली आज महाशिवरात्रीला मी माचनूरला गेलेलं कसं वाटलं? आज थोडंसं दुःख वाटलं मला, कारण की ना मला शिवपिंडीला आत जाऊन असं नाही का हात जोडून मला त्याला टच करायला असं काय भेटलं नाही, कारण की तिथं स्वच्छता चाललेली होती, तुम्ही पाहिलं तसं. आणि बाकीचं व्यवस्थित छान झालं, तिथला व्हिडिओ पण छान घेतला. मी कधी वरच्या साईडला गेलेली नव्हते, पण मग मी एक जणांना तिथं विचारलं की वरती कसं जातात, तर ते म्हणाले की तिकडून रस्ता आहे, तुम्ही तिकडून जावा. पण मी साडी घातली असल्यामुळे मला पूर्ण साईडला गोल जाता आलेलं नाही, कारण की तिथं खूप मोठा असा टप्पा होता, मुलं जाऊ शकत होती आणि जर मुलींनी ड्रेस घातले असले तर त्या पण जाऊ शकत होत्या, पण मी साडी नेसली होती आणि नको म्हणलं रिस्क घ्यायला. मग जितकं मला वरतून शूट करता आलं ना मी तितकं <laughs> शूट केलेलं आहे. तुम्हाला कसं वाटलं? पहिल्यांदाच मी लग्न झाल्यानंतर पहिल्यांदाच मी असं म्हणजे तिथं वरती गेले, त्याचं पण मला खूप छान असा आनंद वाटला. मी फोटो पण शूट केले, कारण की ना पूर्ण नदीचा नजारा तिथून इतका सुंदर दिसत होता, काय म्हणतात अविलक्षण असं सगळा क्षण होता तो, आणि मला खूप असं आवडलं. त्याच्यानंतर घरी आले गडबडीत, मग काही शूट घेतलेलं नाही मी, आणि पटकन मग ती पांढरी साडी काढली, कार्यक्रमाला जायचं होतं म्हणून दुसरी साडी घातली, वाटलंच एखादा फोटो वगैरे मी लावेन. मग तिथून आले तसं हातपाय धुतले आणि डायरेक्ट वडे करायला घेतले, कारण की मुलांना पण कधीतरी आहे ना असं वेगळं खायला आवडतं म्हणताना मग मी केलं. मुलांनी पण ह्या वर्षी दोघांनीही महाशिवरात्रीचा उपवास केलेला आहे. आणि असा होता आजचा व्हिडिओ. जर कोणी नवीन ताई, दादा, मावशी, माझे मित्र पाहत असतील आणि त्यांनी अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. हां बघा, सबस्क्राईब करायला काही पैसे वगैरे लागत नाहीत, आणि सबस्क्राईब केल्यावर बेल आयकॉनचं बटन दाबा, जेणेकरून माझा जो व्हिडिओ पडतोय ना तो सर्वात आधी तुम्हाला भेटेल आणि तुम्ही पाहाल. आणि जर आवडत असतील इतरांना शेअर करायला तर शेअर पण करा, जेणेकरून आपली फॅमिली खूप अशी वाढेल. तर चला आता नवीन व्हिडिओमध्ये भेटूया, खूप लेट झालेला आहे आणि पायपुसणी पण माझी कुठंपर्यंत झालेली आहे ते मी तुम्हाला दाखवेन. आता बघा आज बुधवार झाला, उद्या माझं गुरुवार, शुक्रवार. आता जेवढा काय मला व्हिडिओ करता येईल तेवढा मी करेन आणि मग मी तुम्हाला पुढचा व्हिडिओ नक्कीच देईन.
तर 2 दिवसात इतकी पायपुसणी करून झालेली आहे. ज्या दिवशी मी तुम्हाला व्हिडिओ टाकला त्या दिवशी म्हणजे सोमवारी आणि मंगळवारी, आणि हां, मंगळवारी आणि बुधवारी एक पाकळी केलेली आहे मी. अंगठ्याला आहे ना सुई घुसून घुसून <laughs> थोडंसं असं मुंग्या तेन येतात, त्यामुळं मग मी थोडंसं खूप दिवसांनी करत आहे, त्यामुळं थोडीशी स्लो केलेली आहे. तर एवढी झालेली आहे. आणि बुधवारी काही केलं नाही, फरशा वगैरे पुसून घ्यायचं होतं, किचन कट्ट्यावरच्या सगळ्या स्टाईल वगैरे पुसून घेतल्या, सगळी स्वच्छता केली. आणि त्या दिवशी थोडं थकल्यासारखं झालं म्हणता नाही ना मी मग झोपले होते सगळं काम करून. आणि आज पण मी काहीच केलं नाही, आज फक्त देवपूजा, देवाचा अभिषेक आणि सगळं देवाचं व्यवस्थित असं केलं. आणि मग मी अभिषेक वगैरे तुम्हाला का दाखवलं नाही ते तुम्हाला मी सगळं आधी सांगितलेलं आहे. आणि अशा पद्धतीने एवढं ही पायपुसणी झालेली आहे आणि पूर्ण झाल्यावरती मग मी तुम्हाला दाखवेन.